शिर्डी येथील the unique spa सेंटरच्या नावाखाली चालणाऱ्या हाय प्रोफाईल सेक्स रॅकेटवर छापा, चार परप्रांतीय पीडित मुलींची सुटका, एक महिला आरोपी ताब्यात. डीवायएसपी संदीप मिटके यांच्या पथकाची कारवाई. एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी डीवायएसपी संदीप मिटके यांना शिर्डी येथील पिंपळवाडी रोडच्या बाजूस the unique spa सेंटरच्या नावाखाली हाय प्रोफाईल सेक्स रॅकेट चालवून वेश्याव्यवसाय करून घेतले जात आहे याबाबत खात्रीशीर बातमी मिळाली. त्याचप्रमाणे सदर ठिकाणी बनावट ग्राहक पाठवून पंचसमक्ष छापा टाकून चार पीडित परप्रांतीय मुलींची सुटका करण्यात आली आहे. एक महिला एजंट आरोपीला ताब्यात घेण्यात आले असून आरोपींविरुद्ध अनैतिक व्यापारास प्रतिबंध कायद्यानुसार महिला पोलीस कर्मचारी सुनंदा बारमल यांच्या फिर्यादीवरून शिर्डी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक स्वाती भोर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक संदीप मिटके, पोलीस अ, इन्स्पेक्टर सोपान शिरसाट, अ, पोलीस उपनिरीक्षक योगिता कोकाटे, पोलीस कॉन्स्टेबल इरफान शेख, अशोक शिंदे, बाबा खेडकर, सुनंदा बारमल, श्याम जाधव, दिनेश कांबळे, सोमेश गर्दत, चालक आप्पासाहेब थोरमेसे यांनी केली आहे.